दिनाचा, आदिवासी जागतिक दिनाचा.
आदिवासी जागतिक दिनाचा.
ते पण इथे नाग फडा नाग नागपंचमी ना, कसं नाग फडफडतात आहे, नागपंचमी आहे.
कार्यक्रम कार्यक्रमात आहे का? हो, नाही नाही, ते चुकून लागलं होता.
अर्ध्या बाबू में तो उड़ा दूंगा, आंटी को पोसा दूंगा.
हो, पाठ दाखवू नका, फसकन त्या साईडला जा.
फसकन.
फसकन तिकडे जा सांग. अरे यार, स्टँड इधर उधर मत घुमा यार, इधर कैमरा घूम रहा है हमारा.
ओ दादा, दादा, ओ दादा.
ए पाटणा नाही घेतला मी, आदिवासी. हा.
अजून पाठी, अजून पाठी.
हे हेमंत, पुढे ये.
हेमंतला घे, हेमंतला घे.
एक मिनिट थांबा, हे एक मिनिट चालू आहे ना?
आपल्याकडे जागतिक आदिवासी नऊ नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिवस आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना Maharashtra राज्य याच्या आपण सल्ल्याने आणि आमच्या कार्यकर्त्या म्हणण्याने आम्ही हा आदिवासी जागतिक दिवस साजरा सण साजरा करत आहोत. आणि त्याचा आम्ही या ठाणे जिल्ह्यात, ठाणे शहरात आदिवासी नृत्य नाचून आम्ही हा सण साजरा करतो. आणि या रॅलीचं आयोजन आम्ही केले ओला येथून पोस्ट माता ठाण्यातील संपूर्ण एरियात या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आम्ही. तसेच आता आम्ही इथं पूजन करून वागळेशेठ एरियात फिरणार आहोत. आणि तसेच माझे सर्व आदिवासी बांधवांना आदि जागतिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
साहेब, आदिवासी बांधवांच्या अनेक समस्या या सरकारकडे प्रलंबित आहेत, त्याकडे कसे बघताय?
आम्ही आता दरवर्षी सरकारकडे आमच्या मागण्या मागतो, पण सरकार आमच्या आदिवासींना लक्ष देत नाही. आदिवासीकडे लक्ष दिलं नाही दिलं आमच्या आदिवासीकडे सरकार लक्ष, तर एक दिवशी हा नऊ ऑगस्टच्या दिवशी आम्ही आंदोलन जगभर आंदोलन करू आम्ही. आपल्याकडे जागतिक आदिवासी नऊ नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिवस आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना Maharashtra राज्य याच्या आपण सल्ल्याने आणि आमच्या कार्यकर्त्या म्हणण्याने आम्ही हा आदिवासी जागतिक दिवस साजरा सण साजरा करत आहोत. आणि त्याचा आम्ही या ठाणे जिल्ह्यात, ठाणे शहरात आदिवासी नृत्य नाचून आम्ही हा सण साजरा करतो. आणि या रॅलीचं आयोजन आम्ही केले ओला येथून पोस्ट माता ठाण्यातील संपूर्ण एरियात या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आम्ही. तसेच आता आम्ही इथं पूजन करून वागळेशेठ एरियात फिरणार आहोत. आणि तसेच माझे सर्व आदिवासी बांधवांना आदि जागतिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
साहेब, आदिवासी बांधवांच्या अनेक समस्या या सरकारकडे प्रलंबित आहेत, त्याकडे कसे बघताय?
आम्ही आता दरवर्षी सरकारकडे आमच्या मागण्या मागतो, पण सरकार आमच्या आदिवासींना लक्ष देत नाही. आदिवासीकडे लक्ष दिलं नाही दिलं आमच्या आदिवासीकडे सरकार लक्ष, तर एक दिवशी हा नऊ ऑगस्टच्या दिवशी आम्ही आंदोलन जगभर आंदोलन करू आम्ही.